मस्तपैकी अशी सलामी दिलेली आपण. तुम्ही मेन जा काय दाखवणार ना ता भाऊ विसरा नको, कारण त्याच्यासाठी ही आपली मेन व्हिडिओ आहे. तर ए किती वर्षाचो आहे हो? ए कितवी दा? चौथी. नाव काय? नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज असा दहीहंडी आणि दहीहंडी आम्ही आज जागे झाला आणि आज चाललो आपण वर्गणी गोळा करू. तर बघूया कोण किती वर्गणी देता या तुमका आता या व्हिडिओ समजताला. आता आम्ही वर्गणी गोळा करू कंजोनी येता. हे चले पम्या, पम्याक घेऊन जाऊया. आम्ही वर्गणी गोळा करू, पेट्रोल पंपावर नंतर येऊया. बघूया पेट्रोल पंपावाले किती देतात आपल्या वर्गणी ती. आता आम्ही चाललो आधी मेमन आईस फॅक्टरी आहे ना थंय जाता. वर्गणी गोळा करूची मजा वेगळी असता काय रे. आता तकडी जाऊया आणि बघूया. येताव येताव येताव. आईस फॅक्टरीच्या थंय इलाव. बघा आमची टीम गोळा झाली हा. हे बाळगोपाळ ह्यो मेन हा, ह्यो वरच्या थराक जावचो हा.
छत्री आधी
टाके बिके आणि पाडून दिलो काहीतरी हो. काय कारण म्हणजे आज हंडी सुरू व्हायच्या आधी टाके पडले.
प्रॅक्टिस का ते?
प्रॅक्टिस का टाके पडले.
तेव्हा.
ते बघा आईस फॅक्टरीच्या थंय इला आता आहे ना, सुरुवात करूया.
छत्री बांधवाया.
आता वलकुटे भाऊंकडे म्हणजे आमची खाक्षी तिटोका जास्त असं मोठो नाही हा. आणि तकडनं एक येता तीनच स्कूटी घेऊन आम्ही फिरता, कारण बाकीचे पण हत पोरगे, पण ती तकडची पण कामा हो होईना, त्याच्यामुळे ठेवलेली आहे तकडी. अलकुटे भाऊंकडनं मग जाऊया आपण डायरेक्ट ह्याच्यात आहे काय पेट्रोल पंपावर. हे बघा अलकुटे भाऊंच्या थंय इला. आता बघूया आपल्या किती वर्गणी मिळतात हय का हो. ही आम्ही पंपावर जाता, पंपावर CNG line लागली जा. आमची आमची टीम आधी पंपावर जाऊया, नंतर बदरू शेटकडे जाऊया. कडे सदाकडे सर आम्ही तर ह्या हातातला ओढून घेऊन जाणार. पण टायरवाल्याकडनं ह्या केला, आईस फॅक्टरीवाला काहीतरी बाहेर गेलो, नंतर एक सगळ्यांना पेट्रोल पंपावर पण गेलेला. विशाल भुजबळ यांका फोन केलेलो, ते आता बोलले की थोड्या वेळाने येतो आणि देतो, बघूया मग. आणि यांच्या टायरवाल्याचे 500 होते बरोबर.
सरकार 1000 होते गेल्या वर्षी.
आईसोले ना. हां, मग ते नंतर फेरी मारूया ऐकलं. या जागेवर हंडी असतली आणि नगरपंचायतीकडनं आपल्या एक माणूस पण मिळाला. पम्यान सकाळीच फोन केलेला आणि त्याच्यामुळे आता ह्यो आपल्या एक माणूस मिळाला. तकडचा गावात आता साफ करून घेऊया. आम्ही खाक्षी तिट्यावर आला मंचेकर शेठ यांच्याकडे.
जेवण तयार आहे.
तयारच आहेस की काय?
होय होय, नाही आणि काकांची आमका दरवर्षी असता, त्याच्यामुळे हय जरी नसले तरी काही टेन्शन नसता. हे बघा, वर्गणी वगैरे गोळा करून दिला, दोघा तिघांची रवली आहे, ती पण येत. आणि त्याच्यानंतर आपल्या जसं काय आज असाच कार्यक्रम सगळं दाखवता. हे बघा, रशियाकडे ताणूक सुरुवात केल्याने या समरो मेन हा समरे हलवल्यावर पण पडता नाही. तयारी चालली हा. काय हो, अरे ते काकडे खातात पण की काय? आता कधी वर होतं? आता वाजले बघा किती आहेत? 12 वाजले आहेत. अजून आमची दहंडी वर लागली नाही. 12. होय, पैसे कमी जमा झाले पण आम्ही काय खर्च कमी करीत नाही. इकडे बघू शकता, 500ची, 200ची. आता अजून मटकी बांधूची आहे सगळा. ए दही बी आणलेला हा? दही का आता काय हय जवळच हा मिळात वगैरे लावतात अकडी. एक वाजले, आमची अंडी काही दिसत नाही हा. हे जाऊया थांब. मित्रांनो, आता थोड्या वेळातच आपलो कार्यक्रम सुरुवात होईल. तर आता बघा, ह्या जा लावला ना तो माणूस जरा आउट ऑफ कंट्रोल झालेला, त्याच्यामुळे असा लावला ना. तर तुमका तर माहिती आहे दहीहंडी असली की काय काय विषय असतात ते. तर चला, आता थोड्या वेळाने आपल्या एक पहिली जे सलामी देणार आहेत ते येणार आहेत, तर तुमका सगळं दाखवतले व्हिडिओ, त्याच्यामुळे व्हिडिओ प्रॉपर बघा, पूर्ण बघा. हे नवीन नवीन ब्लॉगर आलेत वाटतं. <laughs> बाबू, हा बघा स्वरने काय केलं ना बघा. मग माझं बदलो तर घेऊकच होय ना. हे दोघे मित्र मित्र आहेत हा. माका नको लावू. हे जावा नाचा काय ते हो ना. यांचा काय वेगळा, त्याचा काय वेगळाच चालला. नाही खा तीच घेऊ चालली आहे नुसती. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईलच आहे. आता जरा तुमका वेगळं वाटत असाल, अजून दहीहंडीचा खायचाही पत्ता गेलेला नाही. आता सलामीसाठी येताला भटवाडीतला पथक हा. आणि दहीहंडी कोण फोडता ती बघूया. तुम्ही दहीहंडी बघू शकतास, उंचच असा काय खाली, आणि एवढा पण काय उंच नाही, एक साधारण 4-4.5 थराची हंडी असा. तर बघू शकतात. आणि यांची काय अगदी मजा चालली आहे अगदी पोरग्यांची. ए आज जाऊ नको. आणि हळूहळू जमा होतं ते. हेंका घे, आतल्या हेंका घे, बंड्याक घे. आणि ही सगळी आता माणसं जमाक सुरुवात झाली आहेत.
तोंडापर्यंत घ्या.
तर या बघा, श्रीराम भटवाडी गोविंदा पथक हा इलेला असा आणि आता सलामी देणार आहेत. त्यांची कॅपेबिलिटी अगदी 8 ते 9 थर पण लावतात, पण सध्या आपण त्यांका फक्त 5 थर लावतले, कारण आपण त्यांका फक्त हेचो मान दिलेलो हा सलामीचो. पण पुढच्या वर्षी तुमका काहीतरी वेगळा बघू गावतला.
पापा बनते ही खुद को एक प्रॉमिस।
जय. ए, किती वर्षाचो आहे हो? ए, कितवी दा? चौथी. नाव काय? बघू शकता मित्रांनो, चौथीतलो मुलगो आणि आता वरती चढणार आणि सलामी देतलो, तुमका पूर्णपणे समजतला, समजतला. सगळे एकदम मस्त पोरगे बिरगे मस्त पैकी मजा करतात. आणि चला, आता थोड्याच वेळात तुमका आता बघूया, सुरुवात झालेली आहे थरांका. आणि बघू शकतास, बारको मुलगो अकडी चढलेलो हा. ए, थांबव, थांबव. तर बघू शकता, आता थरांका सुरुवात झालेली असा आणि एक नंबर आपल्या देवगड जामसंडेमधील श्रीराम पथक हे आपण ना खूप भारी पथक असा. नको, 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 ए, नको आता.
आलं. संड्यामधला पता गेलेला असा दिरबा रामेश्वर. आता बघूया हे अंडी फोडणारच. हे उतारतात, हे उतारतात, थांब. हे हा. तर लावतात आणि याच्यानंतर यांची जी कॉन्सेप्ट आहे ती पण आपल्या ह्याच्यात बघूक मिळतली असा आणि ती तुम्ही बघा. जर तुम्ही व्हिडिओ ना ह्यो पूर्ण बघा, कारण ती कॉन्सेप्ट ना एक नंबर, म्हणजे एक संदेश देतले त्याच्यात आपल्याकडं, तो तुमका बघूक मिळतलो हा. ते बघा, आता पहिली सलामी देतात. ए श्रावणी, श्रावणी मागची उभो कर व्हिडिओ.
गणपती बाप्पा माता की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर बोल बजरंग बोल बजरंग, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, शिवाजी माता की जय, शिवाजी माता की जय, बजरंग बली की जय, बोल बजरंग बोल बजरंग बोल बजरंग बोल बजरंग गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, दुर्गादेवी माता की जय, रामेश्वर महाराज की जय, बोल बजरंग बजरंग बली की जय! बोल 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 बजरंग बली की जय! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा
होय होय. लेडीजची पण आता तुमका थर लावून दाखवतले. जो काय विषय असा तो तुमका बघूक मिळतलो, कारण ह्याच एक मेन गोष्ट काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करता तो तुमका बघूक मिळतलो. तर त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. ती कॉन्सेप्ट आहे ना, ती आपल्या एक सिंदूरचं ऑपरेशन झालेलं त्याच्यासाठी एक सलाम म्हणून आपल्यासाठी आता ही जी कॉन्सेप्ट तुमका पुढे बघूक मिळतली आहे आणि त्याच्यासाठीच ह्यो व्हिडिओ आम्ही त्याच्यामध्ये बघूक विसरा नको. तर बघू शकतास लेडीजचो ग्रुप आहे असा, त्यांच्याबरोबरच असा तो आता हय वरती चढतले, थर लावतले, तो तुमका बघूक मिळतलो हा. जय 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 महादेव महादेव.
भारत माता भारत माता की जय!
एक नंबर.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय.
हर हर महादेव, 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 हर हर भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
ची कॉन्सेप्ट मस्तपैकी संदेश असो आहे त्यांनी दिलेलो असा आणि ह्याच्यासाठी एक तुमका लाईक आणि एक कमेंट नक्कीच करा की तुमका कसं वाटलो, कशी वाटली ही कॉन्सेप्ट, ह्या पण आमका सांगू विसरा नको. आता याच्यानंतर अजून एक भारी गोष्ट आहे, ती तुमका ह्याच व्हिडिओत बघूक मिळतली असा. येतली येतली. नाही, मी शूटिंग करतो.
बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. बजरंग बली की जय, बजरंग बली की बोल बजरंग. शिवाजी माता की
जय.
आता हंडी फोडणार आहे, तुमका बघूक मिळतला आता. एकदम क्लिअर मध्ये दाखवूया. ये थांब, चढल्यावर मार पाणी. पब्लिक कमी आहे. होय. होय होय. अरे नोट खोटी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा थांब थांब थांब. मित्रांनो, कसं वाटलं हे व्हिडिओ अनोखो आणि त्याच्यात जो काही संदेश दिला तुमका कसं वाटलं तो सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. काय होता? हे जरा खाली कर भांड्याने घेऊन या. अरे जरा आणि खाली कर. हा गावली गावली गावली. या काय झुंबाड लागला तर हे सामऱ्या तुका पण पाडून घालतील बाजू.